आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. बहुजनांचा आधार भाजपा हा पक्ष गावखेड्यात वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतलेले व्यक्तिमत्व स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. ध्येय वेडे होऊन काही लोक, काही नेते अहोरात्र या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरत राहिले, विचार पेरत राहिले, म्हणून आज जनाधाराचे उदंड पीक भाजपाच्या वाट्याला आलं. मुंडे साहेब या नावातच इच्छापूर्तीची ऊर्जा आहे. विनम्र अभिवादन. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.